श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. सध्या शारदीय नवरात्र हे सुरू आहे आणि या नवरात्रीतला प्रत्येक दिवस हा विशेष खास महत्त्वाचा असा मानला जातो. प्रत्येक दिवसाचं महत्त्व हे तितकंच खास आणि वेगळं असतं. या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपण देवी मातेच्या 9 रूपांचं पूजन करतो आणि आपापल्या रूढीनुसार, परंपरेनुसार, आपापल्या कुलाचाराप्रमाणे आपण देवी मातेची सेवा या नवरात्रामध्ये करतो. त्याचप्रमाणे या नवरात्रीमध्ये आपण घटस्थापना, अखंड दिवा, कुंकुमार्चनची सेवा, हवन हे सुद्धा करत असतो. त्याचप्रमाणे या नवरात्रीमध्ये देवी मातेची अत्यंत एक प्रिय असलेली सेवासुद्धा आपल्याला करायची आहे, ती म्हणजे कन्यापूजन होय. या नवरात्रामध्ये ज्याप्रमाणे आपण देवी मातेची सेवा, पूजा, आराधना करत असतो, दुर्गा सप्तशती ग्रंथाचा पाठ करत असतो, उपवास करत असतो, त्याचप्रमाणे आपल्याला देवी मातेची अत्यंत प्रिय असलेली सेवा ही सुद्धा करायची असते, ती म्हणजे कन्यापूजनाची. नवरात्रीमध्ये जर आपण कन्यापूजन केलं नाही तर आपण जी काही सेवा देवी मातेची करत असतो तर ती अपूर्ण ठरत असते आणि म्हणून प्रत्येकाने एक तरी कन्यापूजन हे नवरात्रीमध्ये जरूर करावे. नवरात्रामध्ये कन्यापूजन करणं म्हणजे साक्षात देवी मातेचीच पूजा करणं असं आहे. त्या कन्येमध्ये साक्षात देवी मातेचं रूप मानूनच त्या कन्येचं पूजन केलं जात असतं. तर हे कन्यापूजन आपण नवरात्रीमध्ये कधी करावं, कसं करावं, कोणी करावं आणि किती वर्षांची कन्या ही आपण पूजनासाठी बोलवावी आणि तसंच किती कन्यांचं पूजन हे आपण या नवरात्रीमध्ये करावं आणि कन्यापूजन करताना कन्येला कोणती अत्यंत महत्त्वाची वस्तू ही आपल्याला भेटवस्तू म्हणून द्यायची आहे, याबद्दलचीच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि म्हणून ही अत्यंत महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तसंच कन्यापूजन केल्याने आपल्याला त्याचे काय लाभ होतात याबद्दलसुद्धा संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. कोणत्या वर्षाच्या कन्येचे पूजन केल्याने आपल्याला त्याचे काय फायदे होतात हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तर कन्यापूजन हे कोणी करावं? तर हे कन्यापूजन कोणीही करू शकतं. महिला किंवा पुरुष कोणीही हे कन्यापूजन करू शकतं किंवा मग महिला आणि पुरुष दोन्ही जोडीने मिळून कन्यापूजन हे करू शकतात. आणि ज्यांच्याकडे घटस्थापना ही झालेली आहे त्यांनीच कन्यापूजन करावं का तर नाही, कन्यापूजन हे कोणीही करू शकतं. जरी तुमच्याकडे घटस्थापना नसेल, अखंड दिवा हा सुद्धा नसेल आणि नवरात्रीचे उपवास सुद्धा तुम्ही करत नसाल तरीसुद्धा तुम्ही कन्यापूजन हे करू शकता. किंवा मग तुमच्या गावाकडे घटस्थापनाही झालेली असेल आणि तुम्ही इकडे जॉबसाठी बाहेरगावी राहत असाल तरीसुद्धा तुम्ही अशा परिस्थितीत जर तुम्हाला कन्यापूजन करायचं असेल तर ते तुम्ही आता ज्या ठिकाणी राहत आहात तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही कन्यापूजन हे करू शकता. कन्यापूजन हे कधी करावं तर नवरात्रीतले प्रत्येक दिवस हे कन्यापूजनासाठी शुभ मानले जातात, पण त्यातल्या त्यात नवरात्रीतला अष्टमीचा दिवस हा कन्यापूजनासाठी विशेष खास महत्त्वाचा मानला जातो आणि म्हणून अष्टमीच्या तिथीला आपण सर्वांनी नवरात्रीमध्ये कन्यापूजन हे जरूर करावं. आणि जर तुम्हाला कन्यापूजन नवरात्रीमध्ये अष्टमीला करणं शक्य नाही झालं तर मग तुम्ही ते नवमीला केलं तरीसुद्धा चालेल, पण जास्तीत जास्त तुम्ही अष्टमीलाच कन्यापूजन करण्याचा प्रयत्न करा.
कारण नवरात्रीतली अष्टमी तिथी ही अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते आणि म्हणून याच दिवशी आपल्याला कन्यापूजन हे करायचं आहे. या नवरात्रीमध्ये कन्यापूजन करताना त्या कन्येमध्ये आपण देवीचं स्वरूपच मानत असतो आणि तिची पूजा करत असतो आणि यामुळे देवी मातेची विशेष कृपा ही आपल्याला प्राप्त होत असते आणि म्हणूनच आपण कन्यापूजन हे आपल्या घरी जरूर करावं. जर तुम्हाला तुमच्या घरी कन्येला बोलवून तिचं पूजन करता येत नसेल तर मग अशा वेळेस तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये जाऊन तिथे ज्या कन्या असतील तर तिथे त्यांचं पूजन केलं तरीसुद्धा चालेल. पण पूजनासाठी जे काही साहित्य तुम्हाला लागतं तर ते साहित्य तुम्हाला घरूनच घेऊन जावं लागेल आणि तुम्हाला जी काही भेटवस्तू कन्येला द्यायची असेल तीसुद्धा तुम्हाला सोबत घेऊन जावी लागेल. पुढचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे कोणत्या किती वर्षाच्या कन्येचं पूजन आपण हे नवरात्रीमध्ये करावं? तर 2 वर्षापासून तर ते 10 वर्षापर्यंतच्या कन्येचं पूजन आपण या नवरात्रीमध्ये करावं. 2 ते 10 वर्षांमधील ज्याही कन्या असतील तर त्या कन्यांचं पूजन तुम्ही करायचं आहे. आणि जर तुमचीच मुलगी असेल आणि ती 10 वर्षांच्या खाली असेल तर तुम्ही तिचंसुद्धा पूजन करू शकता. कन्यापूजन करताना अशाच कन्यांचं आपल्याला पूजन करायचं आहे की ज्यांचा मासिक धर्म हा सुरू झालेला नाही. 10 वर्षांवरच्या ज्या काही मुली असतात तर त्यांच्यामध्ये रजोधर्म हे रजोगुण हे निर्माण झालेले असतात आणि म्हणूनच 10 वर्षांच्या वरील कन्येचं पूजन आपल्याला करायचं नाही आहे, तर 10 वर्षांच्या खाली ज्या काही कन्या आहेत तर त्यांचं पूजन आपल्याला करायचं आहे. 2 ते 10 या वयोगटातील मुली या सात्विक गुण असलेल्या मुली मानल्या जातात आणि म्हणूनच या वयोगटातील मुलींचं पूजन आपल्याला करायचं आहे. आणि तुमची जर मुलगी आहे आणि ती 6 महिन्यांची असेल किंवा 8-9 महिन्यांची काहीतरी असेल तर तुम्ही तिचंसुद्धा पूजन केलं तरीसुद्धा चालेल. आणि यासोबतच या कन्यांच्या पूजेसोबतच आपल्याला एक बटुक भैरव म्हणजेच एक लहान मुलाचं पूजन हे सुद्धा करायचं आहे. बटुक भैरवाचे पूजन केल्याशिवाय देवी मातेची कोणतीच पूजाही पूर्ण होत नाही आणि म्हणूनच नवरात्रीमध्ये कन्यापूजन करताना एक लहान मुलाची म्हणजेच बटुक भैरवाची पूजाही सुद्धा आपल्याला जरूर करायची आहे. आणि ज्याप्रमाणे आपण कन्यापूजन करताना त्या कन्येचा मानसन्मान करतो त्याचप्रमाणे त्या लहान मुलाचा म्हणजेच बटुक भैरवाचा सुद्धा आपल्याला मानसन्मान करायचा आहे, त्याची पूजा करायची आहे आणि त्याला सुद्धा एक भेटवस्तू ही आपल्याला द्यायची आहे. या शारदीय नवरात्रामध्ये आपण कन्यापूजन का करावं, त्याचं काय महत्त्व आहे? तर देवी दुर्गेचं सहावं रूप म्हणजे कात्यायनी देवी. कात्यायन ऋषींच्या आश्रमामध्ये देवी कात्यायनी ही 8 वर्षांच्या मुलीच्या रूपामध्ये प्रकट झाली होती आणि म्हणूनच देवी मातेच्या या शक्तिरूपाचं पूजन हे 8 वर्षाच्या कन्येच्या स्वरूपामध्ये केलं जातं. आपण आपल्या घरामध्ये कन्यापूजन केल्याने त्याचे आपल्याला काय फायदे होतात, तर यामुळे देवी मातेचा विशेष कृपाशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. देवी माता ही आपल्यावर कायम प्रसन्न राहते आणि तिच्याच कृपेने आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम बनून राहते. आपल्या घरातलं दारिद्र्य हे नष्ट होतं. आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला उत्तम आयुरारोग्य लाभतं. आपण आपल्या घरामध्ये कन्यापूजन केल्यामुळे आपल्या सर्व संकटांचा, दुःखांचा नाश होतो. देवी मातेचा आशीर्वाद प्राप्त होऊन आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं. आपल्या संपूर्ण घराची भरभरून प्रगती होते आणि म्हणूनच आपण अष्टमीला किंवा नवमीला आपल्या घरामध्ये कन्यापूजन हे करायचं आहे. आणि कन्यापूजन करताना आपल्याला किती कन्यांचं पूजन करायचं आहे, तर कन्यापूजन करताना तुम्ही 1, 3, 5, 7, 9, 11 या विषम संख्येमध्ये कन्यांचं पूजन हे करू शकतात.
1, 3, 5, 7 यापैकी तुम्हाला जितक्या कन्या या कन्यापूजनासाठी मिळत असतील तर तितक्या कन्यांचं पूजन हे तुम्ही करू शकता. पण बऱ्याच वेळेस आपल्याला कन्यापूजनासाठी जास्त कन्या या काही मिळत नाही. मग अशा वेळेस तुम्ही एकच कन्येचं पूजन केलं तरीसुद्धा चालेल. आपल्याला जितके शक्य होतील तितक्या कन्यांचं पूजन आपण या नवरात्रीमध्ये जरूर करायचं आहे. या नवरात्रीमध्ये जी व्यक्ती आपल्या घरी कन्यापूजन करेल तर त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व संकट, दुःख, समस्या, अडचणी देवी माता स्वतः दूर करत असते. असे हे कन्यापूजनाचे महत्त्व आहे. तर आता आपण जाणून घेऊया की कन्यापूजन हे आपल्याला कसं करायचं आहे, कन्यापूजनाचा विधी काय आहे आणि कोणती एक महत्त्वाची भेटवस्तू आपल्याला कन्यापूजनाच्या वेळेस कन्येला द्यायची आहे. आपण ज्या दिवशी आपल्या घरी कन्यापूजन हे करणार असू तर त्या दिवशी आपल्या घरामध्ये साक्षात देवी मातेचंच रूप हे येणार असतं. त्यामुळे संपूर्ण घराची साफसफाई, स्वच्छताही आपल्याला या दिवशी करून घ्यायची आहे. आणि हे कन्यापूजन तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी तुमच्या वेळेनुसार तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये करू शकता. या कन्या आपल्या घरी आल्यानंतर त्यांना बसण्यासाठी आपण आसन द्यायचं आहे आणि त्यानंतर या कन्यांचे पाद्यपूजन आपल्याला करायचे आहे. म्हणजेच या कन्यांचे पाय आपल्याला शुद्ध पाण्याने धुवायचे आहेत. आणि या कन्यांचे पाय धुण्यासाठी आपल्याला एक मोठं ताट किंवा परात घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला शुद्ध पाण्याने या कन्यांचे दोन्ही पाय धुवायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्या घरातील सवाष्ण स्त्रीने या कन्यांचे दोन्ही पाय हे आपल्या साडीच्या पदराने पुसायचे आहेत. आणि त्यानंतर या कन्यांच्या दोन्ही पायांवर आपल्याला स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे. आणि त्याचप्रमाणे या कन्यांच्या दोन्ही पायांच्या अंगठ्याला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, फूल हे अर्पण करायचं आहे. आणि तसंच त्या कन्यांच्या कपाळाला सुद्धा आपल्याला कुंकू, अक्षदा हे लावायचं आहे आणि त्यांच्या डोक्यावर आपल्याला एक चुनरीही अवश्य ठेवायची आहे आणि त्यांच्या डोक्यावर सुद्धा आपल्याला थोड्याशा अक्षदा या टाकायच्या आहेत. आणि यानंतर दिवा प्रज्वलित करून या कन्यांचं आपल्याला औक्षण करून घ्यायचं आहे. आणि त्याचप्रमाणे या कन्यांना आपल्याला एक वेणी गजरा हा जरूर द्यायचा आहे आणि त्यासोबतच 1 रुपयाचं नाणं आणि एक नारळ हे सुद्धा आपल्याला या कन्यांना अवश्य भेट म्हणून द्यायचं आहे. तर हीच ती भेटवस्तू आहे जी आपल्याला या कन्यांना द्यायची आहे. तुम्ही जर तुमच्या घरी 5, 7, 9, 11 इतक्या कन्या बोलवलेल्या असतील आणि इतक्या सर्व कन्यांना तुम्हाला नारळ हे भेटवस्तू म्हणून देणं शक्य नसेल तर मग तुम्ही एकाच कन्येला नारळ हे भेटवस्तू म्हणून दिलीत तरीसुद्धा चालेल. आणि या नारळाचं आणि 1 रुपयाचं नाण्याचं आपल्याला काय करायचं आहे तर तुमच्या घरातील कन्येलाच तुम्ही जर हे नारळ आणि 1 रुपयाचं नाणं भेटवस्तू म्हणून दिलेले असेल तर ते 1 रुपयाचं नाणं तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे आणि ते नारळ तुम्हाला प्रसाद म्हणून फोडून खायचं आहे. आणि जर तुम्ही हे नारळ दुसऱ्या मुलीला दिलेलं असेल तर तिच्या आईला सुद्धा तुम्हाला सांगायचं आहे की ते 1 रुपयाचं नाणं त्यांनी त्यांच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे आणि ते नारळ फोडून त्याचा प्रसाद हा खायचा आहे. आणि त्याचप्रमाणे या कन्यांना ज्या काही भेटवस्तू आवडतील तर त्या भेटवस्तू तुम्ही त्या कन्यांना द्यायच्या आहेत. मग जर तुम्ही एकाच कन्येला बोलवलं असेल तर तुम्ही तिला ड्रेससुद्धा देऊ शकतात किंवा तुम्हाला ज्या वस्तू देणं शक्य होत असेल तर त्या वस्तू तुम्ही भेटवस्तू म्हणून त्या कन्यांना देऊ शकता. आणि त्यानंतर या कन्यांना यथाशक्ती भोजन हे आपल्याला द्यायचं आहे. या कन्यांना भोजन देताना तुम्ही छोले, पुरी आणि खीर हे पदार्थ बनवून त्यांना जेवण हे द्यायचं आहे. आणि जर तुम्हाला या कन्यांना भोजन देणं शक्य नसेल तर मग तुम्ही खीर किंवा त्या मुलींचा आवडता एखादा पदार्थ बनवून तो सुद्धा तुम्ही त्यांना खायला देऊ शकता.
किंवा मग तुम्ही केळी, डाळिंब किंवा इतर कुठलीही फळं या मुलींना खायला देऊ शकतात. आणि त्यासोबतच या कन्यांना आपल्याला काहीतरी दक्षिणाही सुद्धा जरूर द्यायची आहे. आणि याप्रमाणे या कन्यांचं पूजन करून झाल्यानंतर, त्यांचं भोजन झाल्यानंतर आपण त्यांच्या दोन्ही पायांवर आपलं डोकं ठेवायचं आहे आणि त्यांचा नमस्कार करायचा आहे, त्यांचा आशीर्वाद हा आपण घ्यायचा आहे. आणि याचप्रमाणे आपल्याला एका लहान मुलाचं म्हणजेच बटुकाचं पूजनसुद्धा करायचं आहे. कन्यापूजनाच्या वेळेस आपल्या घरामध्ये जितक्या व्यक्ती असतील तर त्या सर्व व्यक्तींनी या कन्यांना नमस्कार करून त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आपल्याला या नवरात्रीमध्ये कन्यापूजन करून त्यांचा आशीर्वाद हा घ्यायचा आहे. यामुळे तुम्हाला देवी कृपा ही नक्कीच प्राप्त होईल. आणि म्हणून तुम्ही नवरात्रीमध्ये अष्टमीला किंवा नवमीला तुमच्या घरी कन्येला बोलवून तिचं कन्यापूजन हे नक्की करा. आपल्या यथाशक्ती आपण कन्येला बोलवून तिला यथाशक्ती भेटवस्तू द्यायची आहे आणि यथाशक्ती तिला खायलासुद्धा द्यायचं आहे. आणि जी भेटवस्तू आपण कन्येसाठी आणलेली असेल तर त्या भेटवस्तूला सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा हे अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर ती त्या कन्येला द्यायची आहे. किती वर्षाच्या कन्येला बोलवून तिचे पूजन केल्यानंतर आपल्याला त्याचे काय लाभ होतात तर 2 वर्षाची कन्या ही कुमारिका म्हणून ओळखली जाते आणि तिचे पूजन केल्याने आपले दारिद्र्य दूर होते. 3 वर्षाची कन्या ही त्रिमूर्ती रूपामध्ये असते आणि तिचे पूजन केल्याने आपल्या घरामध्ये सुख आणि समृद्धी नांदत असते. आणि तसंच 4 वर्षाच्या कन्येचं पूजन केल्यामुळे 4 वर्षांची कन्या ही कल्याणी रूपामध्ये असते आणि तिचे पूजन केल्याने आपल्या संपूर्ण घराचे कल्याण होत असते. 5 वर्षांची कन्या ही रोहिणी रूपामध्ये असते आणि तिचे पूजन केल्यामुळे ती आपल्याला रोगमुक्त ठेवत असते. आणि 6 वर्षांची कन्या ही कालिका रूपामध्ये असते आणि तिचे पूजन केल्याने आपल्याला राजयोग प्राप्ती होते. आणि 7 वर्षांच्या कन्येचे पूजन केल्यामुळे ती चंडिका रूपामध्ये असते आणि त्यामुळे आपल्याला ऐश्वर्य प्राप्त होत असतं. आणि 8 वर्षांची कन्या ही शांभवी रूपामध्ये असते, तिचे पूजन केल्यामुळे आपल्याला विजय प्राप्त होतो. आणि 9 वर्षांची कन्या ही दुर्गा रूपामध्ये मानली जाते आणि तिचे पूजन केल्यामुळे ती आपल्या शत्रूंचा नाश करते. आणि 10 वर्षांची कन्या ही सुभद्रा रूपामध्ये असते आणि तिचे पूजन केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत असतात. तर याप्रमाणे किती वर्षाच्या कन्येचे पूजन केल्याने आपल्याला त्याचे काय फळ मिळते याबद्दलची संपूर्ण माहिती आहे. नवरात्रामध्ये कन्यापूजन केल्यामुळे आपल्याला खूप पटीने त्याचे लाभ होत असतात आणि म्हणून आपण प्रत्येकाने नवरात्रीमध्ये एका तरी का होईना कन्येचे पूजन हे आपण आपल्या घरी जरूर करावं. तर याप्रमाणे कन्यापूजनाची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.